नमस्कार. महागाईनं हैराण झालेल्या सर्वसामान्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून यामुळे लवकरच स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाच्या वस्तूंपैकी एक असलेल्या खाद्यतेलाच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. हा निर्णय थेट तुमच्या मासिक बजेटवर सकारात्मक परिणाम करेल. सरकारचा ऐतिहासिक निर्णय. जी एस टी परिषदेच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत केंद्र सरकारने खाद्यतेलावर लागू असलेला बारा टक्के जी एस टी पूर्णपणे काढून टाकण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. हा निर्णय खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण यापूर्वी बाजारातील सर्व प्रमुख ब्रँडच्या खाद्यतेलावर जी एस टी लागू होतो, ज्यामुळे त्यांच्या किमती खूप वाढल्या होत्या. सरकारचा असा विश्वास आहे की खाद्यतेल हे प्रत्येक कुटुंबासाठी एक मूलभूत गरज आहे आणि त्यावर कर लावल्यामुळे थेट सर्वसामान्यांच्या खिशावर भार पडतो. त्यामुळे जी एस टी हटवल्यामुळे लोकांना कमी दरात तेल उपलब्ध होईल आणि महागाईचा दबाव कमी होण्यास मदत होईल. नवीन किमती कशा असतील? तज्ज्ञांच्या अंदाजानुसार खाद्यतेलावर जी एस टी हटवल्यामुळे प्रति लिटरमागे पन्नास ते साठ रुपयेपर्यंतची थेट बचत होऊ शकते. उदाहरणार्थ, ज्या ठिकाणी एक लिटर रिफाईंड तेल अगोदर दोनशे वीस ते दोनशे तीसमध्ये मिळत होते, तेच आता एकशे चाळीस ते एकशे पन्नास प्रति लिटर दराने उपलब्ध होण्याची शक्यता आहे. स्वयंपाकघराचा मासिक खर्च सुमारे पंचवीस ते तीस टक्केपर्यंत कमी होऊ शकतो या बदलामुळे. हे लक्षात घेणे आवश्यक आहे की ब्रँड आणि गुणवत्तेनुसार किमतीमध्ये थोडा फरक असू शकतो, परंतु सरकारने आलेल्या या सूचनेमुळे सर्व कंपन्यांना आपल्या दरांमध्ये कपात करावी लागेल. या निर्णयाचा कोणाला फायदा होईल? सरकारच्या या निर्णयाचा फायदा विशेषतः महागाईने त्रस्त असलेल्या मध्यमवर्गीय आणि निम्न उत्पन्न कुटुंबातील कुटुंबांना होईल, जसे की सामान्य नागरिक. स्वयंपाकघरातील रोजच्या वापरातील वस्तू स्वस्त झाल्यामुळे घरगुती बजेटवरचा ताण कमी होईल आणि कुटुंबांना आर्थिक मदत मिळेल. हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यवसाय. हॉटेल आणि रेस्टॉरंट आणि छोट्या ढाब्यांच्या मालकांसाठी देखील हा निर्णय फायदेशीर आहे. खाद्यतेल स्वस्त झाल्यामुळे त्यांचा व्यावसायिक खर्च कमी होईल, ज्यामुळे ते ग्राहकांना वाजवी दरात पदार्थ देऊ शकतील. ग्राहकांसाठी अधिक पर्याय. किमती कमी झाल्यामुळे बाजारात विविध ब्रँड्समध्ये स्पर्धा वाढेल. याचा फायदा ग्राहकांना होईल, कारण कंपन्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आकर्षक ऑफर्स आणि सवलती देऊ शकतील.
खाद्यतेलावरील जी एस टी हटवण्याचा सरकारचा हा निर्णय सामान्य नागरिकांसाठी खूप मोठा दिलासा आहे. यामुळे केवळ घरगुती बजेटमध्ये समतोल राखला जाईल असे नाही, तर लोकांच्या स्वयंपाकघराचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होईल. आता ग्राहक आपल्या पसंतीचे तेल सहजपणे आणि कमी किमतीत खरेदी करू शकतील, ज्यामुळे त्यांना महागाईपासून सुटका मिळेल. ही माहिती उपलब्ध सार्वजनिक अंदाजावर आधारित आहे. नवीनतम आणि अचूक किमतीसाठी कृपया तुमच्या जवळच्या विक्रेत्यांशी किंवा संबंधित ब्रँडच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.